चला.
जावायचं घरी चाललोच बाई आता आज गावाकडे पहिल्यांदा.
हो येतच आहे हाय आपलं.
हा येईन बाई नी दादा आहेत का घरी?
आईला बाहेर गेले असतील कामाला.
फोन नव्हता केला तुम्ही आधी?
केलता ना, लावतो ना परत फोन.
मग
बसा ना तुम्ही, थांबा ना, बसा ना.
येईन बाई सांगितलं नाही का आपण येणार आहेत म्हणून?
नाही सांगितलं ना त्यांना येणार आहे म्हणून, बसा ना.
बस का?
तिला तुम्ही बसा.
हा बसन ते द्या.
बसा, मी फोन लावतो लगेच येतील ते. बर का, आज आई बाबांना आपण घरी घेऊन जाऊ आपल्या.
हा या म्हणा पटकन, परत जायचंय आपल्याला पाठीमागं.
हॅलो.
हा बोल ना.
हा बाबा कुठे येत?
अरे इथं मळ्यात आहे.
अहो घरी आलो तुम्ही.
अरे मी लोकांच्या कामाला आलोय बाबा, आता अर्ध्यात कोण सोडीन रे.
अहो पण या ना घरी, आपण आपल्याला जायचंय.
बरं बरं बोलतो मालका संग, आलो मग लगेच.
हा या.
काय झालं जावई?
येतील ते आता, थोडे बाहेर येत कामाला, येतील ते.
कामाला?
हा
कामाला म्हणजे कामाला जातात का काय?
नाही नाही, शेतीतच शेतीतच करतात ना काम.
मग हा
आता कसं आहे ते, आता माझ्यासाठी सगळंच विकलं, आता तुम्हाला माहिती आहे ना.
हम्म.
आता त्यांना घेऊन जाऊ घरी, बरं का ग? हा
त्यांना न्यायचं नाही.
का?
नाहीतर मी तुमच्या सोबत राहणार नाही.
अरे पण आई वडील आहेत ते माझे.
नाही म्हणजे नाही.
हो मामी तुम्ही तरी सांगा ना.
बरं बरं बघू नंतर, त्यांना येऊ द्या तर खरे, भेटू बोलू मग बघू ना काय.
हा मी <laughs> आज कसं आता बरेच दिवस त्यांच्या संग आता राहिल्यावर कसं.
हा बरं बरं येऊ द्या त्यांना, येईन बाईला येई दादाला येऊ द्या.
हा हा ते आता पाणी बिनी बी दिलास, पण आता ते नाही तर घरच
हा आता घरी कोणीच दिसणार, कोण पाणी देईन?
येतील ना ते.
आले सर. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार येईन बाई.
बाबा कसं बरं आहे का?
बरं आहे बरं आहे बरं. बायको छान केली बाबा.
बाबा कशी काय आला बाबा?
आलो आत्ताच. मी काय म्हणतो ऐका ना, तुम्ही सगळं आवरून घ्या, आपण जाऊ तिकडे घरी राहायला.
हम्म. बर. अरे पण दिदी न त्या
त्यांना बी घेऊन जाऊ ना.
अरे जरा विचार कर घरादाराचा. बापाने आता कामावरून मला आणलंय, काम करता करता खुरपीत होते मी. ह्या दोन पुरीच हाई माग आता आलेलं.
हे आता ते ही आहे पण आज ती बारकी आली नाही. जाऊ आपण, किती वाजता जायचं?
तिकडच आहे, इकडे आहे का?
वाटलं तर मग आजचे दिवस थांबू आपण, सकाळी आवरून जाऊ.
हो हो, मग तसंच करू.
हा
संच्याला भाकरी कालवण करू, खाऊ सकाळच्या पारी जाऊ.
हा आपण आपल्या बंगल्यात राहू तिकडं
हा मग तीच आता पोरींचे आता माझ्याकडे काय नाही राहिलं, आता यांच्याकडे बी बघावं लागेल ना.
ना.
आता शाळा शिकतोय मी अजून पण आता.
मी घेतो ना सगळी जबाबदारी, मी करतो त्यांचं दोघींचं लग्न, शिक्षण बिक्षण सगळं मी. तुमचा मुलगा कशाला आहे, मी करील ना सगळं.
चालतंय चालतंय ना मग, काय अडचण नाही.
हा ऐ, अरे आई बाबा आहेत, पाया बिया पड काय आहे की नाही मामी?
चांगला आहे मग.
आता सिटीत नाही जावं बाई, पाया बिया पडायची प्रथा कुठं राहिली का आता?
नाही काय आला, नको नको, पाया पडायचं काही नसतं, जाऊ दे मूर्ती. चल पूर्ण
खेड्याकडे चालतं
पाया नाही पडली तरी चालतंय, फक्त तिने माझ्या लेकीला आणि आम्हाला सांभाळावं.
एक काम करा.
नाही सांभाळीन ना ते, सांभाळीन.
पण तसं बी काय येईन बाई तिकडं तुमचं होणार आहे सिटीत. तुम्हाला तिकडे सवय तिकडं काय नेणार आणि राहणार.
मग आता इथं काय आहे आम्हाला सांगा ना तुम्ही. वावर तर इकले सगळे, याच्या नोकरीला याला त्याला, आता त्याला तिकडे बांगला घ्या टायमाला बी दुसरं होतं, ती वावर इकलं. मग आता आम्ही काय खायचं इथं? दोन पोरींचे लग्न काय जीवावर करणार आहे?
तुमचं खरं आहे दोन पोलीस, पण आता सिटीच्या ठिकाणी तुमचं एवढं खटलं घेऊन ते तरी कसे राहते? हा नुसता बंगला घेऊन दिलाय, बंगलाच खाता का तुम्ही तिथं?
करू ना ऍडजस्ट.
काम
मग आता काय नोकरी बिकरी नाही होती,
आता नोकरीला आहे पण त्यांचं त्यांनाच पुरत नाही.
त्यांचं त्यांना पुरत नाही. मग आता हे पोरींचे लग्न कोण करेन?
आता मलाच कधी कधी त्यांना पैसे पाठवावं लागत, द्यावं लागत, तिथून कधी फोन येतो मग आम्ही पैसे पाठवा.
आणि पोराचा पगार काय होतोय?
आता ते त्यांनाच माहिती काय होतं. आता मी देते तेच मीच विचार करते तुम्हाला एवढ्याला कसं काय सांभाळते ते.
फाटके तुटके चिंध्या चांद्या घालितो ते असं महाराणी सारखं केल्यावर कसा त्याचा पगार टिकायचा आहे?
आता त्याचा पगार नाही, मी पैसे पाठवते त्यांना.
आणि मग तो पगार काय करतो?
येतोय की घरी सगळा पगार, सगळा घरीच असतो. तुम्ही ते तिचे नका काळजी करू, मी आहे ना. आपल्याला जायचंय घरी, आवरून घ्या आपण.
चला आवरा, पोरग म्हणतंय
जाऊ उद्या
हा
तसंच करत आता.
सकाळची बघू. हा
उद्या सकाळी जाऊ.
चला
चल पूर्ण, उद्या जायचं आपल्याला दादा संग. हा चला चल
हा.
चल पोरा, चल उरक तू बी.
हा.
चल चल बाबा.
चल घर.
आलो मी हा.
मी काही यांना सांभाळणार नाही आई.
हा तो झालं सांभाळणार नाही ठीक आहे, पण आता एवढे सगळे न्यायचे तिकडं आणि यांना तिकडे सवय नाही काय नाही, गावाकडचे लोक कसे सांभाळणार बाई तुम्ही तिकडे दोघं जण? मला टेन्शन आलं तुमचं दोघांचं, आता कसं करणार?
मी सांभाळणार नाही म्हणजे नाही.
आता तुला तर काहीच करायची सवय नाही, तू कधी घरी तिकडं नाही केलं तर तिकडे एवढ्या माणसांचं कधी करणार आहे? तुझ्या नवऱ्याला सांग मी काही यांचं काही करणार नाही, आणि त्यांनाच आधी सांग, त्यांना जाऊन सांग तुम्ही काही येऊ नका, नवऱ्याला काही म्हणू नको, म्हणजे त्याला असं वाटन की तुझं काही हे नाहीये. डायरेक्ट त्यांना जायचं आणि म्हणायचं तुम्ही आमच्या संग येऊ नका, मी तुम्हाला तिकडे सांभाळणार नाही, आणि हे माझ्या नवऱ्याला माहिती नाही झालं पाहिजे.
आताच जाऊन सांग.
हा तिकडं कसं नेणार, कसं सांभाळणार, तुला काही कामाची सवय नाही काय नाही.
एवढं सगळं करायचं,
दोन पुरी त्यांच्या बिगर लग्नाच्या, आता यांच्या लग्नाचं हे एक म्हणते सगळं इकलंय.
एवढ्यांचे खर्च उचलायचे.
हा अवघड आहे बाई. त्यांनी तर लयच आधी सांगितलं होतं असं येन तसं येन, सारंच सारं तर मला खोटंच वाटत आहे पाहुण्याचं, जावायचं तर काही खरं दिसत नाही.
मी तर पस्तवले.
त्यांना सांग अजिबात त्यांना घेऊन येऊ नको. ते सासऱ्याला आणि सासूला सांगतोय ते ऐकते. त्यांना म्हणा तुम्ही आमच्या संग येऊ नका, तुमच्या पोरीन तुम्ही इथंच राहा, मी काय तुम्हाला सांभाळणार नाही म्हणा, मला पण जॉबला जावं लागत म्हणा, मी काय तेवढेच कामं करायला आहेत का म्हणा घरी.
आणि जर असं म्हणले आणि जर ते म्हणलेच मला यायचंय म्हणून मग,
हम्म नसते ते गावाकडले लोक तसे नसते, मला माहिती आहे. तू त्यांना धमकी दिली ना ते येत नसते.
नाहीतर मी जीव देईन बरं का माझा.
तू त्यांना म्हण नंतर काही नसतं होत. जा तुझ्या नवऱ्याने ते सासू सासऱ्याला भेट आणि त्यांना सांग, सासूला आणि सासऱ्याला सांग येऊ नका म्हणा. उठ.
आता जाऊ.
हा.
लय गवत झालंय हे. काय लोकांच्या वावराने आत बायचं रोज तिच्या आईला जा जा.
नाही नाही, शाळेला टाकायला होईल.
Excuse me.
हा बोल ना.
तुम्ही तुमच्या लेकाला म्हणायचं की आम्हाला काही तुमच्यासोबत यायचं नाही आणि तुम्ही जर आले तर मी जीव देईन.
आज असं काय झालंय जीव द्यासारखं?
तुम्ही आमच्यासोबत यायचं नाही म्हणजे नाही.
नाही तर राहिलं मग कशाला पोरेन हेन घेऊन इतकं हांबळा घेऊन निघायचंय त्यांच्या माग?
नाही यायचं म्हणजे जातो मी.
पोरग चला म्हणला म्हणून आम्ही हुल झालतो. दोन
ते काही म्हणतील, तुम्ही ऐकतान का?
मग यांना पुरीला कोण, आम्हाला कोण सांभाळेल? आम्हाला तेवढाच आहे ना.
अगं आम्ही आमचं करून खातो बाई पोटापुरतं, पण त्या दोन लेकराचे लग्न पडले तर त्यांच्यासाठी तरी तुम्हाला दोघाला बघावं लागेल ना आमच्याकडं.
तुम्ही तुमचं बघून घ्या. यायचं नाही म्हणून सांगितलंय एकदा मी, परत परत नाही सांगणार तेच.
जाऊ दे, कर आपलं ते ते.
त्या पोराला कोणाच्या हाती निरूप द्या, घरीच होता ते.
जर त्यांना असं सांगितलं तर मी जीव देईल. चाल.
तू तुझा उरकन जा म्हणा, तुझी बायको घेऊन जा म्हणा. त्या लेकरायचे उगाच कशाला नव्या तरण्या पुरी कुठं जीवाला घोर घेऊन सोंगातल्या आणि शहरा वस्तीला.
जाऊ दे, जाऊ दे, नाही जायचं, नाही न्यायची म्हणती, मग कायला आपण बळजबरीने मागे लागायची? दे ना विषय सोडून, जाऊ दे ना मग. त्याला सांगू आपण का बाबा आम्हाला नाही यायचे, आमचं आम्ही इथंच करून खातो कुठे बी लोकांची मजुरी करून.
आता सांगू आपल्याला हवा तिकडची पचन होत नाही शहरात, खेड्यातच बरं आहे आपल्याला, मोकळं वारं हे भेटत आहे, तिथे नुसतं पंख्याखाली मरावं लागत आहे.
त्या सावकाराची
जा बाई निघा निघा तुम्ही तुमचं, आमचं रानातलं करतो तर येतो. चला कुठं नादी लागावा पोरं सोरीचे.
ऐक ना, ते झालं सगळं, पण तो गेला निघून. आता ते बायानी सासूनी त्यांनी मला नाही वाटत त्याच्याकडे रुपया ठेवीत असतील म्हणून.
त्या बायाकडे बघूनच मला वाटलं होतं, पोपटासारखी तर बाता बा मारित होती मला.
ते सगळं ते सगळं मान्य आहे, पण आता आपल्याला सावकारात 1.5 लाख रुपये द्यायचे, ते कशाच जीवावर द्यायचे? धड वावर नाही, धड शिवार नाही, काय नाही, कशाच जीवावर द्यायचे? मी म्हणलं पोरग येईल आणि मग देईन पैसे. आता काय पोरग तर म्हण त्याच्याकडे तर रुपया ठेवला नाही.
तुम्ही काय नका काळजी करू, कुठंतरी तुम्ही महिन्याने राहता. मला ठाकीचं लागन तिथं काम करते आणि ह्या पोरी बी रानातच दामटीत जाऊ. लोकांचे 10-5 रुपये आपणच देऊ आणि कुणाचे आजच उचल घेऊन एका पोरीचं लग्न करू. ह्या पोराचा नाद सोडून द्या, सगळं सोडून द्या. आणि ती इन बाई इन म्हणायची लाज वाटत या, ती नुसतं गोड बोलत या आणि पोरीला जावायला सगळं भुसडून खाती या. मला दिसतं ही आपल्या पोरीच्या लग्नाला मदत करू शकत नाहीत काय नाहीत. मैना कशी बोलती तशी तर मैनावने सून बोलत होती, पोपटावने तर इनबाई बोलत होती, आणि पोरग तर काय नुसता असा नंदी बैलच झालाय, गुबू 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 गुबूच करीत होता. चला चला हो घरात निघा तुम्हाला घेऊन जातो.
हे सगळं झालं, पण मग आता सावकाराचे त्याला मी म्हणलं होतं बा पोरग आल्यावर तुला पैसे देईन, मग द्यायचीच कोणच्या बेसवर आता त्याचे पैसे?
तोंड दाखवाय जागा ठेवली नाही गावात.
लगीन परस्पर केलं, दोन पोरींचा विचार केला नाही. एका पोरीच लग्न होस तर थांबला असं तर कमीत कमी त्या पोरीच लग्न झालं असं, मग येईन नंतर केलं असं तर तिकडंच त्याने तिकडंच पोरगी पाठवली आणि आपल्याला नाही. एक पोरगा असून तरी काय जाळायची जर त्याच्या लग्न कार्याला नाही.
अहो, पोरी जेवढ्या फायद्याच्या आहेत तेवढं हे कार्ट फायद्याचं नाही झालं. या लोकांच्या पोरी कुठं कंडक्टर झाल्या, कुठं ST driver झाल्या, कुठं पायलट झाल्या, डॉक्टरने झाल्या. ह्या पोरीला शिकवू राहू द्या.
शिकायला इथं सोपं आहे का ते? आणि उद्या दारात कुठून आणायचे पोरींला पैसे?
बोर्डिंग कुठं टाकू हॉस्टेलला. नका ताण घेऊ, तुमचा बीपी शुगर वाढतोय. जाताना पटकीने मरून आधी झालं डोक्यावर एवढं मोठं कर्ज आणि पुन्हा आम्हाला आबाळ फाटल्यासारखं होईल. कुणाच्या तोंडाकडे बघावं, कुठं हे गाढवावाने 2-3 लेकरं सांभाळीत बसावं मी. ताण नका घेऊ, गपचूप बसा. चला घरी जाऊन विचार करू. 4 वाजायला लागल्या, चला. हा रडू नका की डोळ्यात पाणी आलं या. गप्पा गप्पा, रडू नका, चला. तुमचं बघून मला रडू येईल पुन्हा. काय देवा कर्मा.
कट.
बाबा चला लवकर. ए आई चल ना.
अरे अरे ऐका ऐका, मी काय म्हणतो 2 मिनिटं.
हा आवरलं का? अहो बा पिशव्या भरल्या का नाही? अगं आई ते पिशव्या घे बाहेर.
अरे 2 मिनिटं मी काय, अरे 2 मिनिटं मी काय म्हणतो ऐका. त्याची बायको आलती आमच्याकडे, ती म्हणली जर तुम्ही आमच्या संग आले तर मी जीव देईन.
हा. जीव हे
हा,
अशी बोलली वहिनी.
त्यांनी त्याला सगळं लुबाडलेलं आहे, त्याच्याकडे काही नाहीये. ते आपल्याला न्यायचं, तो मत चांगला आहे, न्यायच्या तयारीत आहे, सगळं न्यायच्या तयारीत आहे, पण ती त्याच्या बायकोला आणि सासूला मान्य नाही. आपण इथं राहू, मी तुम्हाला शिकीन, शाळेत घालीन, शाळेतच जातात तुम्ही, सगळं करीन, तुम्हाला काय घेणं देणं नाही. तर ते नाही सांभाळलं तर आपल्या मला तर करावंच लागेल ना.
पण वहिनी अशी का करतीये?
अरे ते खायला आणि बसायला सोकले तर त्यांना वाटतं आपण जागेल ते.
बाबा आवरलं नाही होय अजून?
नाही दादा, आम्ही नाही येत.
का बरं?
हम्म.
आता आम्ही येत नाही. तुझी बायको तू तुझी सासू निघून जा, पोरी आम्ही इथंच राहू.
आम्ही इथेच राहतो, आम्हाला नाही जमायची सिटी. काय होईना, आम्ही आपल्या खेड्यात राहणारी माणसं आहेत.
आपण मग
ए दादा आम्हाला यायचंय रे पण
ए थोबाड फोडू काय तो?
काय मग चला की पोर. अहो बाबा, अहो चला ना, मगाशी तर यायचं म्हणले ना, आता पण नाही म्हणताय.
नाही नको नको. नाही, आम्ही इथले खेड्यातले माणसं आहेत बाबा, आम्हाला इथेच राहू दे, आम्ही इथेच सुखाने जगू. तू जा आता.
बरं आवरा येई दादा, नाही आवरलं का? येतात ना सोबत?
नाही नाही, आम्हाला नाही यायचं, आम्ही इथेच राहतो.
नग येईन बाई आम्हाला. आम्ही खेड्यातच बरे आहेत. खेड्यातले येडे माणसं, गबाळे माबाळे, कष्ट करतो आणि खातो आणि पोटाला पोटभर घाशीतच भेटतोय. तिथे येऊन काय करावं आम्ही?
आता
काम नाही धंदे नाही. तुम्ही जावा तुमचं जावं घेऊन. तू तुझ्या डोळ्यात पाणी आणू नको तू तुझा जा.
आता जावई तर म्हणे आईला न पोरीला घ्यायचंय, मग चला. काय झालं, जावई येत होते ना.
चला ना.
नाही नको, आम्ही इथेच राहतो, जातो.
चला.
नको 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 नको.
नको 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 जा तुम्ही तुमचं जावा तिकडं सुखाने खा नीट नाटक.
जातो नंतर ये एखाद दिवशी.
फोन करीत जा 4 रोजाला 8 रोजाला.
हम्म?
जा.
ते पिशव्या पिशव्या आणा पोरीनं, जा त्याला वाट लावायला चला.
नाही जाते ना तिकड, तिकडेच आहेत पिशवी.
हा, आणतो ना.
जा तुमच्या त्या घरामध्ये आई जा.
जा अक्षय.
बर बर, आले असते तर.
नाही नको.
नग नग जा.
नको ना.
जा.
जायचं होतं बाबा आपण.
तुम्हाला कळत आहे काही? त्याची बायकोच न्यायला तयार नाही तर जायचं होतं, जायचं होतं काय कुठं मागं लागून जायचं काय त्याचं?
पण वहिनी अशी का वागते?
पोराला काय माहितच नव्हतं.
तुम्हाला काय कळत नाही, तुम्ही गप बसा. का डोके खाता घेण्या देण्याचे आमचे?
ए झिपऱ्या, तुला कुठं जायचंय का? बस इथं खाली, खाली बस.
काय डोकं खाते? कुठं जायचं होतं तुला? ती न्यायना फिरणं त्याच्या मागे जाते का पळत पळत?
मला सिटीत जायचं होतं, तिकडं शिक्षण घ्यायचं होतं.
सिटीला काय आहे तुला? इथं हॉस्टेलात घालते पोरीला शिकू. राहू द्या, पोरी बी आता लय मग पुढं चालल्या आता.
काय आकली आहे का रे? तू जर न्यायचंच नाही म्हणतो त्याच्या मागे लागून जाणार का तुम्ही बावळाटांनो? तुम्हाला आहे ना आम्ही सांभाळायला.
जाऊन दे. आम्ही खेड्यातच राहणार ना, शहरात आम्हाला न्यायची नेत नाही.
काय पुरी बावळट आहेत बुवा. आता आपण डोकं काय ते आला भाडखाऊ मग, कारण त्यांनी सांगितले एकाची दोन चला कुठं न्यायची लायकी नाही त्याची आणि चालला थोबाड घेऊन.
त्याला अहो लेकराला काय माहिती, पोरी बघू वाटल्या असत्या आणि आपल्याला बघू वाटलं असन म्हणून पोराने आणलं असन ते सोंग.
त्या लागल्या घरात रडायला माहिती का आता डासा डासा.
त्याला एकट्याला येत जा म्हणा, ते तसलं सोंग घेऊन येत जाऊ नको आमच्या गावात.
त्यांना समज उठ, त्यांना सांग समजून. जर कोणी रडा ना तर थोबाडच आणून टाकीन आज सांगितलं म्हणतात.
ए गप्पा रे भवानी, काय झालंय रे तुम्हाला? मन गावड्यानं रडायला लागलात. गप्पा ना आता.